माझ्या गावंढळ गावातील सर्व विद्यार्थी बांधव, गावातील सर्व नागरिक, शिक्षक वर्ग, अंगणवाडीतील सर्व कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, आपल्या सर्वांनाच या ठिकाणी अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज या ठिकाणी पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन भारतभर या ठिकाणी उत्साहात साजरा होत आहे आणि तो का साजरा होऊ नये, कारण की हा भारत स्वतंत्र होत असताना अनेक क्रांतिकारकांनी, वीरांनी या ठिकाणी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यामध्ये भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, चंद्रशेखर आझाद असतील, नंतर सुभाषचंद्र बोस असतील, अशा अनेकांनी या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली. आणि या प्राणाची आहुती देत असताना त्यांनी या ठिकाणी स्वतःच स्वार्थ बघितला का? तर नाही. त्यांनी आपल्या कुटुंबाकडे बघितलं का? तर नाही. त्यांनी विचार केला की आपला देश स्वतंत्र झाला पाहिजे, सर्वप्रथम देश, नंतर यादी कुटुंब, असे त्यांनी या ठिकाणी आपल्या जीवनाची जडणघडण केली. मित्रांनो, ज्यावेळेस भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुखदेव यांना या ठिकाणी फाशी देण्यात आली होती आणि फाशी देताना त्यांना सांगण्यात आलं होतं की तुमची शेवटची इच्छा काय, कारण की कोणत्याही आरोपीला जर या ठिकाणी फाशी शिक्षा असेल त्याला विचारलं जातं की तुझी शेवटची इच्छा काय. त्यावेळेस भगतसिंगांनी सांगितलं की आमची शेवटची इच्छा आहे की आम्हाला व्यायामासाठी साहित्य आणून द्या. त्यासाठी व्यायामासाठी तर व्यायामासाठी साहित्य, त्यानंतर त्या इंग्रजांना वाटलं की व्यायामासाठी साहित्य, यांना उद्या फाशीवर जायचं, व्यायाम करून यांना थोडं सुधारायचं का, म्हणजे यांना थोडं जीवन जगायचं. व्यायाम कशासाठी करतात माणसं? या ठिकाणी आपलं शरीर सुदृढ व्हावं, निरोगी व्हावं. परंतु यांना उद्या फाशीवर जायचंय आणि यांनी आपली शेवटची मागणी काय केली की व्यायामाचं साहित्य आणा. त्यानंतर व्यायामाचं साहित्य आणून दिल्यानंतर त्यांना विचारलं की तुम्हाला व्यायामाचं साहित्य कशामुळे तुम्हाला म्हणजे कशाची मागणी केली. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आमच्या देवाला ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस त्यांना सुकलेली फुलं नाही तर सकाळी सकाळी जे टवटवीत फुलं असतात ते आम्ही या ठिकाणी वाहतात आणि आम्ही असे फुलं आहोत की आम्ही आमच्या देशासाठी वाहत आहोत आणि ते देशासाठी वाहत असताना आम्ही ज्यावेळेस फसावर जातो त्यावेळेस आम्ही या ठिकाणी टवटवीत असलो पाहिजे, या ठिकाणी कसल्याही प्रकारे कोमजले नसले पाहिजे. अशा प्रकारचं त्यांनी आपल्या देशासाठी आपला जीव अर्पण केला. म्हणजे या ठिकाणी आपला जीव अर्पण करायचा नाही, आपला देश स्वतंत्र मिळवण्यासाठी आपल्याला झटायचं नाही, परंतु भविष्यामध्ये आपण सर्वजण ह्या भारताचे भविष्य आहात.
हे लहान मुलं आहेत आणि या लहान मुलांच्या हातामध्ये हा देश आहे. या ठिकाणी भविष्य त्यांच्या हातात आहे. हे भविष्य घडत असताना प्रत्येक विद्यार्थ्यांना माझी कळकळीची विनंती असेल, शिक्षकांना सुद्धा असेल की या ठिकाणी हे विद्यार्थी आपल्या आईवडिलाप्रती या ठिकाणी आईवडील ऊसतोड कामगार आहेत. गावंदरा गावातील ऐंशी टक्के आईवडील हे ऊसतोड कामगार आहेत आणि ऊसतोड कामगार असताना सुद्धा आपल्या पाल्यांना या ठिकाणी ऊस तोडची उचल घेऊन ते या ठिकाणी शिकवत असतात. आणि शिकवत असताना मुलाचं सुद्धा कर्तव्य आहे की आपल्या आई वडील या ठिकाणी ऊस तोडण्यासाठी कर्नाटकमध्ये सहा सहा महिने जातात. आपल्याला या ठिकाणी चांगले कपडे, बूट, जेवणाची व्यवस्था सगळं करून या ठिकाणी आपण स्वतः बिना चपलाचं बिना कपड्याच राहतात. हे लेकरांना या ठिकाणी कुठेतरी जाण पाहिजे आणि जाण असल्याशिवाय तुम्ही भविष्यामध्ये यशस्वी होणार नाही. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं आणि आपल्या आईवडील काय करत आहेत याची आपल्याला जाण पाहिजे. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून आपल्या गावामध्ये सुद्धा या ठिकाणी शिक्षणामध्ये अतिशय चांगली गुणवत्ता आहे. अनेक विद्यार्थी आपले चांगल्या हुद्द्यावर आहेत, अनेक क्लास वन अधिकारी आहेत, अनेक चार पाच पी एस आय आहेत, डॉक्टर आपल्या गावातील दहा पंधरा आहेत, असे अनेक विद्यार्थी आहेत. परंतु भविष्यामध्ये सुद्धा अशी पिढी हे असाच आपला आलेख वाढत गेला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर गावंदरा गावामध्ये या ठिकाणी मला वाटतं आमच्या अठरा ते वीस महिने झाले आमच्याकडे सत्ता आली. सत्ता आल्यानंतर या ठिकाणी अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि अनेक मार्गी लावलेत. परंतु आपल्या सर्वांची गावकऱ्यांची आम्हाला गरज आहे ती कोणती? विकास प्रश्न आम्ही मार्गी लावू शकतात, परंतु आम्हाला तुम्हाला काही गावातील नागरिकांना विशेषतः या शाळेच्या शेजारील घरांना माझी कळकळीची विनंती, ग्रामपंचायतचा या ठिकाणी प्रमुख यांना त्यांना उपसरपंच यांना त्यांना आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी अंगणवाडी आणि अंगणवाडीच्या शेजारी किती घाण आहे बघा. आपलेच लेकरं, आपल्याच लेकरांच्या जर या ठिकाणी आरोग्याला धोका असेल या ठिकाणी इतकं बंद बसू वाटत नाही, वास येतो. मी येतर बघा बघतो, मी दोन वेळेस ती नाली साफ केली, परंतु या ठिकाणी आपण जाणून बुजून जर या ठिकाणी हे करत असाल तर हे योग्य नाही. पाच महिने झाले फक्त पेवर ब्लॉक टाकले, पाच महिने झाले ते सगळं करून टाकले, वाहनावरील लावतात, हे योग्य नाही. कारण की आपण हे करत असताना सर्व गावकऱ्यांनी जर सहकार्य केलं तर या ठिकाणी आपलं गाव सुधरेल. परंतु या ठिकाणी कोणी आपलं म्हणण्यापेक्षा माझं स्वतःच म्हणण्याशिवाय या ठिकाणी सुधारणार नाही. प्रत्येकाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. रस्ते जे या ठिकाणी दोन तीन रस्ते राहिले तर, परंतु जे रस्ते होत नाहीत ते रस्ते आपण केलेत. माझी या ठिकाणी रोडवरतील वार्ड क्रमांक तीन मधील लोकांची मी माफी मागतो की या ठिकाणी आपला पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, परंतु जलजीवन मिशनच्या अंतर्गत या ठिकाणी जो या ठिकाणी पाईपलाईनचा प्रश्न आहे तो काही दिवसामध्ये पूर्ण होईल. गेले दोन महिन्याखाली त्या ठिकाणी संबंधित गुत्तेदारांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही पंधरा दिवसामध्ये आपण पाण्याची व्यवस्था करू, कारण की दुसरी व्यवस्था करण्यासाठी या ठिकाणी कोणती योजना ग्रामपंचायत माध्यमातून करता येत नाही आणि त्याला या ठिकाणी आम्हाला मंजूर सुद्धा मिळत नाही. त्यामुळं मी आपली खरोखरच माफी मागतो रोड मासाजी की आपण खरोखरच या ठिकाणी पाण्याचा प्रश्न तुमच्यासाठी गंभीर आहे, परंतु मी दीर्घ व्यक्त करतो की भविष्यामध्ये एक महिन्यामध्ये तुमचा हा पाण्याचा प्रश्न आम्ही या ठिकाणी मार्गी लावू. यानंतर दुसरा विषय आहे रस्त्याचा प्रश्न आहे. रस्त्याचा जाळा आपण या ठिकाणी करणार आहोत. तिसरा प्रश्न फक्त स्वच्छतेचा आहे. या ठिकाणी मला सांगायचं आहे की गेले वीस महिन्यापासून प्रत्येक महिन्याला दोनदा तीनदा या ठिकाणी आम्ही जेसीबी साफ करतो होतो शाळेच्या शेजारी. जेसीबीने साफ केल्यानंतर फक्त आठ दिवसामध्ये जसं तसं होतं. कुठले बाहेरचे आहेत का लोक? आपल्या गावदारा गावचेच लोक आहेत ना. तुम्ही जर या ठिकाणी स्वच्छता पाळत नसाल तर अवघड आहे. मी काय म्हणतोय, सरपंच कोणी या ठिकाणी तुमच्या घरी येऊन जाणार नाही. कोणी सरपंच झाला तर तुमच्या या ठिकाणी योजना आणू शकतो तो, परंतु तुम्ही जर आपल्या या गावा शेजारी, शाळा शेजारी आपले लेकर जे शिकतात, अंगणवाडी शेजारी जर तुम्ही घाण करीत असाल, त्यासारखं दुर्दैव मला वाटत नाही कोणता आहे. त्यामुळे माझी कळकळीची विनंती, योजना असतील या आपल्या वीस महिन्याच्या काळामध्ये या ठिकाणी आपण जवळपास वैयक्तिक लाभामध्ये पन्नास घरकुल, नाही पन्नास घरकुल नाही, पन्नास नाही, रमाईचे पाच घरकुल जो या ठिकाणी वीस ते पंचवीस वर्षापासून प्रलंबित असलेला मागासवर्गीयांसाठी स्मशानभूमीचा प्रश्न होता, तो सुद्धा आपण या ठिकाणी आपल्या काळामध्ये मार्गी लावलाय. अतिशय सुंदर शाळेची वास्तू सुद्धा या ठिकाणी पूर्ण झाली. त्यानंतर अंगणवाडीचे बांधकाम झाले. अनेक ज्या ठिकाणी रस्ते होत नव्हते ते रस्ते आपण या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. भविष्यामध्ये अनेक आपण तुम्ही सगळ्यांचं सहकार्य असेल तर आपण पूर्ण करू. माझी सगळ्यांनाच कळकळीची विनंती असेल, सर्व कर्मचारी असतील, शिक्षक वृंद असेल, आपल्या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, हे भविष्य आहे, आपण सुद्धा या ठिकाणी ह्या लेकरांकडे लक्ष द्या. या ठिकाणी या शाळेची आपल्या गुणवत्ता, जसे भूतकाळामध्ये लोक म्हणतात की पाठीमागे शाळा चांगली होती, शिक्षक चांगले होते, मला सुद्धा आपल्याला विनंती करायची, तुम्ही चांगले नाहीत असं म्हणणार नाही मी, तुम्ही चांगले आहात, तुम्ही शिकवत असताल, परंतु या ठिकाणी लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन, गावकऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्या बदलला आहे, तो या ठिकाणी आपण या ठिकाणी त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी उपाययोजना केला पाहिजे. जे काही आपल्याला काही करता येईल, आमच्याकडून काही सहकार्य असेल तर सांगा, आम्ही त्या ठिकाणी करू. परंतु या ठिकाणी खरोखरच आपल्या गावातील मला वाटतं शंभर एक विद्यार्थी यावर्षी बाहेर गेले शिकण्यासाठी, मग ते कशामुळे गेले हे सुद्धा आपण या ठिकाणी कारण शोधले पाहिजेत आणि भविष्यामध्ये याचं या ठिकाणी उपाययोजना केल्या पाहिजेत. त्यामुळं जास्त न बोलता या ठिकाणी या स्वतंत्र दिनी आपण सर्वजण गावकरी मिळून या ठिकाणी आपण एक निश्चय करूया की येणाऱ्या पंधरा ऑगस्टला म्हणजे एकोणऐंशीला आपला गावंदरा गाव या ठिकाणी स्वच्छ झाला पाहिजे. बाकीचे जे रस्ते असतील, पाणी असेल, बाकीची जी अवस्था असेल ही आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करू, परंतु स्वच्छता ही सगळ्यांनाच करावं लागेल. प्रत्येकाने आपलं घर जर स्वच्छ स्वच्छ केलं आणि घरासमोर परिसर जर स्वच्छ केला तर मला वाटत नाही घाण होईल. परंतु माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळेजण हुशार आहेत, आपलं गाव या ठिकाणी चांगलं आहे, आपण सगळ्यांनी सहकार्य करा आणि भविष्यामध्ये असंच या ठिकाणी हा गावंदरा गुणागोविंदाना नांदला पाहिजे. भविष्यामध्ये आपल्या गावातील एकही लौकिक लाभ असतील, सार्वजनिक लाभ असतील, कोणीही वंचित राहणार नाही, याची आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ एवढंच या ठिकाणी या प्रसंगी सांगतो. आणि या ठिकाणी मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली. आमच्या ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या वतीनं आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.